प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब.
चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नौदल दिनानिमित्त मालवण राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण करण्यात आला होता. पंचेचाळीस किलोमीटर वेगाने येणाऱ्या वादळी वाऱ्यामुळे शिवपुतळा कोसळल्याने विविध आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहे. त्या राष्ट्रस्मारकाचा शौर्याचा इतिहास असणारे नौदल, राज्य सरकार, कला संचालनालय, अनुभव नसणारे शिल्पकार, निर्माण व्यवस्थापन, ठेकेदार, भ्रष्टाचारी व्यवस्थेविरुद्ध शिवप्रेमी म्हणून प्रसारमाध्यमातून प्राप्त प्रतिक्रिया.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. शिल्पकार आपट्याचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय, भवानी जय, शिवाजी, हर हर.
सगळ्यांची माहिती द्यायची आहे. कार्यक्रमानंतर आपण सर्वांनी द्यायची आहे. आता कृपया हे जे लाईन आहे त्या लाईनच्या बाजूला आपण सर्वांनी उभं राहायचं. रातभर आपला आवाज या ठिकाणी घुमला पाहिजे. त्या हिशोबाने सर्वांनी या निषेध कार्यक्रमामध्ये सहभाग व्हायचा आहे. महाराष्ट्र सरकारचा.
अनुभव नसलेला शिल्पकार आपट्याला अटक झाली पाहिजे. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. रवींद्र चव्हाण राजीनामा द्या. फरार असलेल्या आपट्याला, फरार असलेल्या आपट्याला. महाविकास आघाडीचा. रवींद्र चव्हाण, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? शिंदे सरकार, शिंदे सरकार, शिंदे सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.